नमस्ते, मी वैद्य विवेकानंद पाटील.
नमस्ते, माझे नाव शरणदेव पाटील.
आपण आता मागील दोन व्हिडिओमध्ये फळभाज्याविषयी आणि पालेभाज्याविषयी माहिती बघितलेली आहे. आपण सर्व हे शेतामध्ये स्वतःच्या लावलेलं आहे, विषमुक्त पिकवलेलं आहे. तर आता आपण जे आपल्या शेतामध्ये जे फळं लावलेली आहेत त्याची आपण माहिती घेऊया. आपल्याला प्रत्येक सीझनमध्ये असणारं फळ आपल्या स्वतःला खायला यायला पाहिजे. प्रत्येकाने एक तरी झाड प्रत्येक गोष्टीचं लावायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला आहारामध्ये फळाचा अंतर्भाव होईल. तर आपल्या शेतात आपण काही काही फळं सध्या अवेलेबल आहेत त्याच्याविषयी विश्वानंद माहिती देईल.
हे आहे पेरू.
पेरूचे 2-3 प्रकार आहेत आपल्याकडे. तो पेरू आहे,
हे आहे मोसंबी.
मोसंबी देखील आहे, संत्री पण आहे, परंतु संत्री आता आपल्याकडे अवेलेबल नाही, आणखीन आलेलं नाही. आणि ते चिक्कू, हां, आवळा आहे,
हे आहे चिक्कू. हे आहे आवळा. हे आहे आंबा.
आंबाची कैरी तयार झालेली आहे. आंब्याचे पण आपल्याकडे 4-5 प्रकार आहेत.
हे आहे चिंच.
चिंच आहे, चिंचेचे देखील 2 प्रकार आहेत. एक गोड चिंच खूप आहे आणि ही एक रेग्युलरची चिंच. आणि ही राही आवळा म्हणायची याला, राही आवळा.
ही आहे रही आवळा.
याचा आपण लोणचं वगैरे करू शकतो, आवळ्याचा आवळा कँडी करू शकतो. औषधी गोष्टीची आपल्याकडे खूप माहिती आहे. औषधी आपल्याकडे जवळ 200 प्रकारची औषधी झाडं लावलेली आहेत आपण, त्याचे वेगवेगळे व्हिडिओ आपण बनवलेले आहेतच. फक्त आपण आता आहाराच्या हिशोबाने आपण सगळं आजचं जे व्हिडिओ बनवलेले आहेत, म्हणजे फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, फळे असतील. हे काय
हे आहे केळी.
केळी आपल्याकडे देशी केळी आहे आपल्याकडे आणि विषमुक्त आपण विदाऊट केमिकल आपण ते पिकवतो.
हे आहे रामफळ.
रामफळ. आता हे सोडून पण आपल्याकडे कुठली कुठली फळं आहेत विश्वा?
लक्ष्मण फळ, सीताफळ फळ आहे,
लक्ष्मण फळ आहे, सीताफळ आहे, आणखीन हनुमान फळ आहे आपल्याकडे, फणस लावलेला आहे आपण, जाम आहे, रेड जाम आहे आपल्याकडे, सीझनला जांभळे येणार आहेत आपल्याकडे.
आणि फणस, जाम
आणखीन काय आहे? तर अशी सर्वच्या सर्व आपण फळं, ड्रॅगन फ्रूट देखील आपण लावलेला आहे आपल्याकडे, ॲपल बोर देखील लावलेलं.
आणि ड्रॅगन फ्रूट, ॲपल बोर.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये मिळणारे ऑलमोस्ट सर्व फळं आपण लावलेले आहेत, जे आपल्याला आपल्या स्वतःला आपल्या पुढच्या पिढीला देखील खायला मिळणार आहे. देशी आंबे लावलेले आहेत भरपूर आपण, देशी आंबे जवळजवळ नामशेष होत चाललेले आहेत. तर आपण सर्वांनी देखील आपल्याकडे एक एक तरी फळाचं झाड पाहिजे. तर या निमित्तानं तुम्ही हे प्रेरणा देण्यासाठी आपण व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही यातून प्रेरणा घेऊन आपण स्वतःसाठी तरी कुटुंबासाठी एक एक झाड तरी प्रत्येकाचं असायला पाहिजे. विषमुक्त अन्नधान्य आपण खायला पाहिजे, जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहील. धन्यवाद.
धन्यवाद.